भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, डॉक्टर अभिलाषाताई, आप आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। कुणालजी दुसाने, आप आगे बढ़ो!
भारतीय जनता पक्षाचे प्रभाग क्रमांक 3चे कार्यालयाचं उद्घाटन ज्येष्ठ नागरिक राजू काका महाजन यांच्या हस्ते. भाजपा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ अभिलाषा पाटील वसावेंनी घेतली प्रचारात आघाडी. नवापूर निवडणूक आयोगानं नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका लावल्यापासून आपला पक्ष कसा निवडणुकीत वरचढ होईल व आपल्या पक्षाचे उमेदवार जास्तीत जास्त संख्येने निवडून यावेत यासाठी नेत्यांनी कंबर कसले. प्रभाग क्रमांक 3चे निष्ठावान पदाधिकारी तथा भाजपा उमेदवार श्री कुणाल भाऊ दुसाने यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन ज्येष्ठ नागरिक राजू काका महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार कुणाल भाऊ दुसाने यांचे प्रभाग क्रमांक 3 कार्यालय उद्घाटनानंतर भाजप नगराध्यक्ष पदाच्या सुशिक्षित उमेदवार सौ अभिलाषा पाटील वसावे यांनी प्रभाग क्रमांक 3 मध्ये दारोदार घरोघरी मतदार राजा भेटीगाठी व भारतीय जनता पक्षाच्या विकास कामांची माहिती पत्रकं मतदारांपर्यंत पोहोचवत भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराची धुरा सांभाळलेली होती. प्रभाग क्रमांक 3 चे उमेदवार कुणाल भाऊ दुसाने यांनी सामाजिक कार्यातून फक्त जीवाभावाची माणसंच कमावलेली हीच जमेची बाजू असून प्रभाग क्रमांक 3 मधून कुणालभाऊ दुसाने यांना निवडणुकीत फायदेशीर ठरेल असा विश्वास नागरिकांना आहे. गल्लोगल्ली तसेच दारोदारी फिरून भाजपा प्रचार करताना दिसत होतं. महिला, लहान मुले, तरुण तरुणी यांचा महत्वाचा सहभाग यावेळी पाहायला मिळाला. भाजप कार्यालय उद्घाटनाप्रसंगी भाजप जिल्हा महामंत्री सत्यानंद गावित यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी भाजपा नगराध्यक्ष पदाच्या सुशिक्षित उमेदवार सौ अभिलाषा पाटील वसावे, भाजपा निवडणूक प्रभारी तथा सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे, अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश महामंत्री एजाज शेख, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष प्रशांत पाटील, ज्येष्ठ पदाधिकारी घनश्याम परमार, रामचंद्र मिस्त्री, माजी जिल्हा उपाध्यक्ष तथा स्टार प्रचारक राजेंद्र दादा गावित, भाजपा पदाधिकारी केटी गावित, कुश गावित, चंद्रकांत महाजन, विनय महाजन, जिग्नेश फेगडे, परेश फेगडे, भरत बाविस्कर, प्रिया गावित, ज्योत्सनाताई गावित, राजेंद्र रमेश गावित, अमेश ठिंगळे आदींसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने
किशोर फेगडे, प्रकाश दुसाने, राजेंद्र दुसाने, राहुल दुसाने, शंभू सोनार.
नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 आणि त्याच्या अनुषंगानं आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर अभिलाषा चिन्मय वसावे आणि त्यांच्यासोबत प्रभाग क्रमांक 3 या ठिकाणी उमेदवारी करत असलेले कुणालजी दुसाणे आणि मालूबाई सोनवणे यांचं प्रचार कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन झालंय आणि ते महाजन दादांच्या इथे त्यांच्या शुभ हस्ते झालंय. आपण बघतायत की नवापूरच्या जनतेमध्ये भारतीय जनता पार्टीने जे उमेदवारी केली याच्यामुळे एक आशा निर्माण झाली आहे आणि संपूर्ण नवापूर शहरात भाजपमय वातावरण होत आहे आणि नवापूरच्या जनतेने यावेळेस ठरवलंय की भ्रष्टाचारांना दूर करणार आहेत, या रस्ते खराब करणाऱ्यांना दूर करणार आहेत, पाणी ची व्यवस्था ज्यांनी सगळी दुरावस्था करून ठेवली त्यांना दूर करून यावेळेस नवापूरची जनता ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना विजयी करणार असं इथे एकूण चित्र दिसतंय. मी समस्त नवापूरकरांना सुद्धा आवाहन करतो की आपण यावेळेस भारतीय जनता पार्टीला सेवेची संधी द्यावी, प्रचंड बहुमताने आम्हाला निवडून द्या. कमळ हे आमचं चिन्ह आहे. धन्यवाद.